श्री गणेशाय नमः. केशवा माधवा गोविंदा गोपाळा, जेवी तू कृपाळा पांडुरंगा. अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तू गा कृष्णा पांडुरंगा. कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नरहरी पांडुरंगा. ऐसी ग्लानी करिता विठ्ठल पावला, नैवेद्य जेविला नामयाचा. हे कृपाळू पांडुरंगा, केशवा, माधवा, गोपाळा, आपण आता भोजन करावे. हे अच्युता, वामना, दशरथ नंदना, हे कृष्णा पांडुरंगा, आपण आता भोजन करावे. हे नरहरी, हे श्रीकृष्णा, हे श्रीहरी विष्णू, मधुसूदना, मुरारी, पांडुरंगा, आपण भोजन करावे, ही नम्र प्रार्थना. अशा प्रकारे अंतःकरणापासून संत नामदेवांनी विनंती केल्यानंतर पांडुरंग प्रसन्न झाले आणि त्यांनी नैवेद्य खाल्ला. ओ.